हाय घालायला. कांदा शिजवून घेऊया. आज सुक्याची रेसिपी, कारण वला मावरा आणायला कोण नाही, मी पण गेले नाही, उशीर झाला आज, म्हणून आज सुकटची रेसिपी. त्याला ना पाण्यात भिजत ठेवायचा आणि वरचा वरचा कोलीम काढून घ्यायचा. मग जी दगडी वगैरे असतात ना, ती खाली बसतात. माती असेल, दगडी असेल काही, मग ना ते काहीच खाली बसतात. बघा, कांदा ठेवला शिजत. कांदा शिजले, आता आलं लसणाची पेस्ट टाकली. थोडी पण थोडी शिजून द्यायची. सकाळी जरा लवकर उठली असती ना, कामं माझी लवकर आवरली असती ना, तर मी ओली मच्छी आणायला गेली असती, पण लेट उठली आहे. हळद टाकली, आपला मसाला आणि हा आगरी मसाला, धना पावडर. वांग आणि सुकट ना गाईज मस्त रेसिपी होते, तुम्ही करून बघा. हे बघा, आता मी तीन वांगी घेतली आणि त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. ते खरं असं लापलाप केलं ना तर छान होते, पण कसं भात आहे ना, भातावर रस्सा पाहिजे, म्हणून मी त्याच्यात रस्सा करणार.
याच्यात तुम्ही बटाट पण टाकू शकता, वांगा बटाट, ते पण छान होते. तर मी बटाट नाही टाकला, वांगं टाकलं. वांगा आणि सुकट. याला वाटण वगैरे नाही वापरायचं, वाटण वगैरे वापरायचं नाही. आणि मीठ टाकायचं. याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे का शिजायला टाईम नाही लागणार, वांगा लगेच शिजला जातो. हे बघा गाईज, हा अर्धाच टोमॅटो घेतलाय, अर्धाच घेतलाय फक्त. आणि हे आगळ टाकते, फक्त एक बुच, जास्त नाही टाकत. हे बघा, फक्त हा एक बुच, कारण सुकट आहे ना, तर त्याला आंबटपणा यायसाठी थोडंसं आपल्याला आंबट काहीतरी टाकायला पाहिजे, म्हणून मी एक बुच. आणि हे आगळ ना मी मालवणवरनं आणलेलं आहे. माझी भाची आहे तिथे आचऱ्याला, तिचं स्वतःचं कोकमाचा बिझनेस आहे. मग ती कोकमा वगैरे विकते 200 रुपये किलो अशी. माहिती नाही आता झाली त्याला खूप दिवस झाले, वर्ष म्हणजे वर्ष व्हायला येईल. तिच्याकडनं तिने मला असंच ते आगळ दिलेलं, कोकम दिलेले, काजू दिलेले. आचऱ्यामध्ये असते ती माझी भाची, तर तिच्याकडनं हे आणलेलं आहे. हे बघा, ओरिजिनल आहे आगळ. आणि बाहेर पण तुम्हाला आगळ मिळेल, पण ते कसं बाहेर आगळ मिळेल, पण ते कसं तुम्हाला थोडं पाणी त्याच्यात जास्त टाकलेलं असते. आता ही माझी भाची म्हणून तिने ओरिजिनल मला दिलं. बिझनेस आहे तिचा कोकमांचा. मीठ कमी पडलंय, थोडा मीठ लागेल. तर बघा, ते सुकट आणि वांग रेडी व्हायला लागले. वांगी पण शिजली.
हे बघा, वांग आणि सुकट झालेलं आहे. रस्सा केला, कारण भात आहे म्हणून रस्सा केला. तर कोणाला सुके बोंबील आवडतात? हे बघा, सुके बोंबील. आता हे मी सुकं करणार आहे, बोंबलाचं सुकं. तर हे मी आता साफ केले, त्याला कट करून घेते. हे बघा, एका बोंबलाचे तीन तीन तुकडे करते. सुके बोंबलाचं सुकं करणार आहे. हे बघा, आता हे मी धुवून घेतलेत आणि आता त्यात थोडे शिजवून घेते. थोडं तेल टाकलं आणि याच्यात थोडे मी शिजवून घेणार आहे. ह्याच्यात मी गरम करून घेणार आहे. मस्त कुरकुरीत सुके बोंबलाचा मसाला, सुके बोंबील सुकं. तर कोणाकोणाला आवडतात सुके बोंबील, तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागतात गाईज. आणि त्या पावसाळ्यात मच्छी मिळणं मुश्किल आहे. बोटीवर ओढलेले आहेत. मिळते मच्छी, तल्याची, खाडीची भेटते मच्छी, पण जी समुद्रातली मच्छी असते ना, ती नाही मिळत. अशी मस्त गरम करून घे. मला अशी मस्त गरम करून घ्यायची. हे बघा गाईज, तेल टाकले. जरा तेल जास्तच टाकायचं, कारण आपल्याला मस्त अशी थपथपीत झालं पाहिजे सुकं, म्हणून तेल जास्त टाकायचं. म्हणजे बघा, त्याच्यात कांदा टाकते, म्हणजे ही एक प्रकारे ग्रेव्ही तयार होईल. मस्त कांदा शिजवून घ्यायचा.
हे बघा, या चहा पियायला. एकीकडे मी चहा पिते, काळा चहा आणि गुळाचा आहे. असा कांदा मस्त शिजून घ्यायचा. आपल्याला याची ग्रेव्ही. हे बघा, कांदा शिजायला आलेला आहे. त्यात मी टोमॅटो टाकते, एक घेतलेला टोमॅटो. आणि मसाले टाकते. हे बघा, धना पावडर टाकली, हळद आणि हा आगरी मसाला. हा मसाला मी घरी बनवलेला. ह्याच्यात मी गरम मसाले भरपूर वापरलेले आहेत. 21-22 तर नाही बोलणार, पण जेवढे गरम मसाले तेवढे मी ह्याच्यात वापरून आम्ही घरी तिखट मसाला बनवलेला आहे, आगरी मसाला. एवढे मसाले टाकले तर ह्याला काय गरम मसाला टाकायची गरज नाही, पण आपण चिकन बनवलं, मटण बनवलं तर गरम मसाला थोडा टाकतोच. एक म्हणजे ती आपल्याला सवय लागली आहे की चला मसाले टाकले की गरम मसाला टाकणं हे भाग आहे, म्हणून आपण गरम मसाला टाकतो. पण ह्याच्यात मी टाकला नाही गरम मसाला, हा आगरी गरम मसाला वापरला. आणि हे बघा, थोडंसं मीठ जाईल याच्यात, म्हणजे का टोमॅटो कांदा लवकर शिजेल. आणि गॅस कमी ठेवून याच्यावर झाकण द्यायचं, म्हणजे ते लवकर शिजेल. अरे हो, अद्रक लसणाची पेस्ट टाकायला विसरली मी. नाहीच, मी विसरली. बघा, अद्रक लसणाची पेस्ट टाकते, ते टाकायलाच विसरली बघा. आता ह्याच्यातच शिजून जाईल ती, काय एवढं हे नाही. अद्रक लसणाची पेस्ट पहिली पाहिजे, कारण सुकं मच्छीला आलं आणि लसूण हे वापरायलाच पाहिजे. आता याच्यावर मी आता झाकण ठेवते, म्हणजे ते मस्त मऊ होईल. हे बघा, मसाला तयार झालाय. तर ह्याच्यात जातील हे बोंबील.
बघा, ह्याच्यात गेले बोंबील. आणि ह्याच्यात आपल्याला थपथपीत करायचं आहे ना, म्हणून ह्याच्यात मी थोडंसं पाणी टाकते. आपल्याला मसाला हे थपथपीत करायचं आहे म्हणून मी ह्याच्यात थोडं पाणी टाकते. बघा, जास्त नाही टाकत, थोडंसं टाकते. आणि मीठ मगाशी मी थोडं टाकलेलं, तर आता थोडं जास्त टाकते. म्हणजे आपल्याला जेवढं लागते तेवढं मीठ टाकायचं. बघा, मीठ टाकलं. तर ह्याच्यावर परत झाकण द्यायचं. आपल्याला थपथपीत मसाला सुके बोंबील करायचे आहेत. त्याच्यावर मी आता झाकण देते. हे बघा, हे मी कोकम टाकते ह्याच्यात. म्हणजे कोकम टाकलं की अजून मस्त टेस्ट येईल. याच्यात तुम्ही आंबोशीसुद्धा टाकू शकता. बघा, तर हे बोंबील शिजायला काही टाईम नाही लागणार. त्याच्यात परत मी झाकण देते. हे बघा गाईज, बोंबील मसाला तयार आहे. हे बघा, थपथपीत. तर ह्याच्यावर ही अशी कोथिंबीर टाकते. बघा, आहे की नाही छान रेसिपी? हे बघा, तर ही खूप सारी कोथिंबीर टाकते. बघा, सुके बोंबील मसाला रेडी आहे, थपथपीत.